नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. मकरधोकडा येथे भव्य प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या बांधकामाचे आमदार राजू पारवे यांचे हस्ते भूमिपूजन. नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यात वसलेल्या मकरधोकडा शहरात क्षेत्राचे आमदार राजू पारवे यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीच्या बांधकामाचा भूमिपूजन समारंभ नुकताच पार पडला आहे. उमरेड क्षेत्राचे आमदार राजू पारवे यांच्या विकास कामांचा धडाका सध्या सुरू आहे. काही दिवसातच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होणार असल्याने तसेच शासनाचा विकास कामांचा निधी परत जाऊ नये या उदात्त हेतूने शिल्लक विकास कामास प्राधान्य देत भूमिपूजन करून बांधकामे पूर्ण करण्यात येणार आहेत. त्याच अनुषंगाने आज सहा कोटी बावीस लक्ष रुपयांच्या भव्य इमारतीच्या बांधकामाचा पायाभरणी समारंभ आमदार राजू पारवे यांच्या हस्ते मकरधोकडा येथे नुकताच पार पडला. ही भव्य वास्तू उभी झाल्यास परिसरातील अनेक गरीब नागरिकांना आरोग्य सेवेचा लाभ घेता येणार आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रात अनेक तज्ज्ञ डॉक्टर व कर्मचारी सेवेत असणार आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांची आरोग्यविषयी असलेली मोठी समस्या या माध्यमातून निकाली निघाल्याचे मनोगत आमदार राजू पारवे यांनी याप्रसंगी व्यक्त केले. यावेळी त्यांच्यासोबत पंचायत समिती सभापती गीतांजली नागभिडकर, उपसभापती सुरेश लेंडे, जिल्हा परिषद सदस्य सुनीता ठाकरे, पंचायत समिती सदस्य मीनाक्षी कावटे, रमेश किलनाके, दिलीप भोयर, शिवदास कुकुडकर, भिका भोयर, नितेश मांडवकर, तालुका आरोग्य अधिकारी संदीप धरमटोक, जगदीश गजबे, पुरुषोत्तम बोबडे, डोमाजी श्रीखंडे, संजय ठाकरे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.